Mahur येथील वसमतकर मठाचे मठाधिपती साईनाथ महाराज यांनी 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी हडसणी येथील नवनियुक्त पोलीस पाटील सतीश शिंदे पाटील यांचा सत्कार केला. यावेळी माजी सभापती माधव पाटील, भाऊ पाटील, बंडू पाटील, पुंडलिक सावकार, विश्वंभर माकोडे, दादाराव शिंदे, विनोद शिंदे, अर्जुन शिंदे, सुधीर जाधव, ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान, वसंत कपाटे, SS Patil, Nandkumar Joshi, Sanjay Ghogre, Gopal Khaparde यांच्यासह गावकऱ्यांची मोठ्या संख्येत उपस्थिती होती. उच्च विद्या विभूषित असलेले सतीश शिंदे पाटील हे पोलीस पाटील म्हणून गावकऱ्यांना न्याय देतील अशी भावना व्यक्त करून नंदू संतान, नंदकुमार जोशी, वसंत कपाटे, भाऊ पाटील, माधव पाटील व साईनाथ महाराज यांनी आपल्या मनोगतातून भावी कार्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक सुधीर जाधव यांनी केले. सूत्रसंचालन SS Patil यांनी तर आभार आव्हाड यांनी मानले.
ते त्यांच्याजवळ नाही. सातबारा मोठा आहे, पैसा जास्त आहे, सत्य कोणाजवळ आहे हे महत्त्वाचं आहे. सत्य हे फक्त बंडू पाटलाजवळ मी न्याळलो आणि देव सुद्धा वाटलं देवाला, जिथं सत्य आहे तिथं देव येतात. तर हे पद तर हे अलीकडचंच पद, हे पद सहज आलेलं आहे. म्हणून सर्वांनी अशा प्रकारचा जर गुण असेल तर हेच नाही नुसत्या या हडसणीपुरती पोलीस पाटीलकी राहणार नाही. मला वाटते भावी काळामध्ये हा व्यक्ती सतीश पाटील हे माहूर तालुक्याचे पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष होतील, हे माझ्या शुभेच्छा. म्हणून एवढ्याच मी शुभेच्छा देतो. आणि मला खूप त्यांनी एक कॉल केला होता मला.
तरी गावातील पूर्ण ज्येष्ठ मंडळी व माझे सर्व हितचिंतक, आजचा योग येणार होता यासाठी दोन दोन वेळेस बापू घरी आले, पण माझा आणि बापूचा भेट झाली नाही. म्हणजे ह्या आजच्या योगासाठी झाली नव्हती. तरी आमच्या परिवारावर बापूची कृपादृष्टी आहे आणि त्यांच्या जडणघडणीत म्हणजे मी वाढलो समजा. बापू 35 वर्षापासून आहे, मला 40 वर्ष व्हायली, म्हणजे 5 वर्षापासून मला बापूचा सहवास नाही समजा अगोदरचा. त्यांच्या विचाराच्या जडणघडणीत माझा जो संगोपन झालं आणि तुम्ही सर्वांनी सांगितलं की बुवा सर्वांकडून अपेक्षा आहे, तर सर्वांच्या शुभेच्छा मी स्वीकार करतो आणि सर्वांना पारदर्शक व समान न्याय देण्याचा मी प्रयत्न करतो. आणि थांबतो.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.